जयंत पाटलांना मी असं म्हणेन की पहिली तुमची स्थिती काय झाली याचा अभ्यास करा. ईश्वरपूरसारख्या एका शहराच्या निवडणुकीमध्ये तुम्ही इतके अडकलात की जिल्ह्यामध्ये आटपाडी आणि विटा आणि जतला तुम्ही जतलाही गेला नाहीत, राज्याचे नेते राज्याचे अध्यक्ष होतात, इतकं तुम्हाला एका ठिकाणी आम्ही जखडून, ठीक आहे, यश नाही मिळालं आम्हाला, काही कारणं त्याची असतील.
जत.
त्यामुळे तुमची स्थिती पार्टीमध्ये आणि राज्याच्या राजकारणामध्ये एक लिंबू टिंबू झालेली आहे. त्यामुळे तुम्ही आमची स्थिती पिंजरा सिनेमातला मास्तर वगैरे करण्याचं कारण नाही, तुमच्या पक्षाची स्थिती आली आली आहे की आम्हाला घ्या की हो, आम्हाला घ्या की हो, आम्हाला घ्या की हो.
नमस्कार, SBN Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. मोठ्या चुरशीनं याच्यामध्ये प्रचार यंत्रणा सुरू आहे. मुख्यमंत्र्यांची सभा झाली, आज ajitpawar यांची उपमुख्यमंत्र्यांची सभा झाली. आपल्यासोबत आज या संदर्भातच महापालिकेचं नेमकं विजन काय आहे आणि भाजपची नेमकी भूमिका काय आहे आणि भाजपच्या भूमिकेबद्दल आणि विरोधकांच्या आरोपाबद्दल आपल्यासाठी आज आपल्यावर बोलण्यासाठी आलेत SANGLI चे पालकमंत्री आणि राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा. चंद्रकांत दादा, आपलं स्वागत आहे. नमस्कार. आता दादा, आपल्याकडं महानगरपालिका, SANGLI महानगरपालिका 2.5 वर्ष होती, त्यानंतर आपण पालकमंत्री आहात आला, तर नेमकं आत्ता महापालिकेत आपण भाजप म्हणून जाताना आता स्वबळावर भाजप लढते, तर नेमकं कोणतं विजन घेऊन आपण चाललोय?
पहिला तर तुम्ही न विचारलेला पण विरोधक विचारतात तो प्रश्न की तुम्ही 2.5 वर्षात काय केलं, तर त्यावर कोणीही लहान मुलगा हे ऐकल्यानंतर उलटा प्रश्न विचारला की मग यांना 2.5 वर्षच मिळाली. जवळजवळ SANGLI महानगरपालिका स्थापन झाल्यापासून वेगवेगळ्या नावाने, नावं बदलतात तुमची, कधी तुम्ही काय आघाडी काय करता आणि काँग्रेस म्हणता आणि राष्ट्रवादी म्हणता, तुम्हीच सत्ता चालवली, तर तुम्ही SANGLI चा काय विकास केला हा तुम्ही सांगण्याचा मुद्दा आहे. आम्ही 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये SANGLI चे रस्ते अतिशय चांगले गेले. महानगरपालिका तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या, मी तुम्हाला रस्त्यांसाठी आणि विकासासाठी 100 कोटी देतो असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं, ते व्यवहारात आलं आणि ते सगळे विषय मार्गी लागले. पासून ते कचऱ्याचा विषय असेल, प्रचंड ढीग अनेक वर्षांचे साचले होते तो व्हॅनिश करणं असेल, त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर कचरा हा विषय आगामी काळामध्ये लायबिलिटीच्या ऐवजी एक प्रॉपर्टी म्हणून होणार आहे. त्या दिशेने SANGLI महानगर तो प्रॉपर्टी अशा अर्थाने की जर त्याचा नीट उपयोग केला तर कोरड्या कचऱ्याचा आपल्याला पांढरा कोळसा करता येईल, ओल्या कचऱ्याचा आपल्याला गॅस करता येईल, खत करता येईल. या दिशेने कचरा विषयामधली वाटचाल झाली.
आता महानगरपालिकेमध्ये वारंवार येणारा पूर लक्षात घेता जवळजवळ 600 कोटी रुपये वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून आपण सँक्शन केले, की ज्यात एक फॅक्टर आहे की नदीचं पात्र प्रचंड पावसाने बाहेर आलं की पूर, तो पूर आपल्याला पाईपलाईनच्या साहाय्याने मराठवाड्यात डायव्हर्ट करता येईल का, ही कल्पना नाही राहिली. त्याचं डिझाईन, एस्टिमेट आणि त्याच्या टेंडरपर्यंत आपण गेलो आणि ओव्हरफ्लो झाल्यानंतर पाणी आलं शहरात तर ते वाहून जाण्यासाठी त्या गटर सिस्टीम आपल्या चांगल्या नाहीत, त्यामुळे त्या गटर नाले उत्तम करून घेण्यासाठी म्हणून जवळजवळ 600 कोटी रुपयाच्या आसपास टेंडर आता निघेल. त्यामुळे आम्ही काय केलं तर आम्हाला 2.5 वर्षाचा कालावधी मिळाला, दगाफटका झाला, त्याच्यातून आमचं सरकार बदललं, पुन्हा तुमचं झालं, जे जे प्रश्न विचारतात त्यांचं पुन्हा आलं. त्यामुळे त्यांनी काय केलं हे झाकण्यासाठी ते आम्ही 2.5 वर्षात काय केलं असं म्हणतात. आता तुम्ही विचार की पुढे काय करणार,
हां, विजन नेमकं. हां,
म्हणजे आधी मला त्यांना म्हणायचं की तुम्ही मागताय काय तर विकासासाठी मतं मागताय, तर तो काय तुम्ही इतक्या वर्षात केला नाही. आम्ही 2.5 वर्षामध्ये खूप गोष्टी केल्या आणि उर्वरित विषयांची मोठी एक यादी आहे आमची. मग ते कोल्हापूर विमानतळाचा विषय आम्ही स्पीडअप केला. दोन्ही आमच्या आमदारांनी, सुरेशभाऊ आणि सुधीरदादांनी मुख्यमंत्र्यांची सही घेतली आणि त्याच्यातून आता विमानतळ प्राधिकरणाने सर्वे सुरू केला. त्यांना 200 एकर जागा आणखी हवी आहे, ते जिल्हाधिकाऱ्यांनी प्रोसेस सुरू केली. एकदा का त्याची धावपट्टी ही काय दिशेने असावी, वाऱ्याचा रोख पाहता काय दिशेने असावी असं एकदा पूर्ण झालं तर मला असं वाटतं की हार्डली 6-8 महिन्यामध्ये आपण कोल्हापूरला विमानतळाचं काम सुरू करू. सुरुवातीला कोल्हापूर विमानतळासारखं छोटी एअरस्ट्रीप असेल, शहरामध्ये हेलिपॅड पण नाही, कृषी विभागाची जागा जवळजवळ मिळाली, एकाच वेळेला 3 हेलिकॉप्टर उतरतील अशा प्रकारची व्यवस्था
SANGLI मिरज रोड जे कृषी महाविद्यालय तिथं
तिथे याच्या मागे कलेक्टर ऑफिसच्या मागे.
कलेक्टर ऑफिसमध्ये.
हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेरीनाल्याचा विषय.
हां,
मला हे मान्य आहे की SANGLI इतल्या अनेक निवडणुका शेरीनाल्यावर चालल्या, पण हेही मान्य केलं पाहिजे की कोणी प्रश्न सोडवलाच नाही.
हो, गेली 50 वर्ष.
आता नगरविकासमध्ये त्याचं अंदाजपत्रक मान्य होईल आणि मान्य झालं आणि बहुधा या बजेटमध्ये
92 कोटीचं त्याला. हां,
त्याची प्रोव्हिजन घ्यावी लागेल, ती प्रोव्हिजन घेतली जाईल. शेलीनाल्याचा विषय जर आपण मार्गी लावू शकलो तर त्याच्यातून पाणी ट्रीट न करता जे नदीकडे चाललेलं आहे त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर प्रदूषण महामंडळाच्या नोटिसेस आपल्याला लागतात, तो विषय पूर्णपणे संपून जाईल. तर इथले रस्ते चांगले करणं, इथे IT park होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणं, इथे मोठ्या प्रमाणावर रस्ते विकासाच्या प्रमाणे माणसाचा विकास असा विषय कॉन्सन्ट्रेट करून महिला बचत गट, प्रशिक्षण, स्वस्त दराचं व्याज मिळणं आणि त्यांच्या प्रॉडक्टला मार्केट मिळण्यासाठी आत्ता राज्य सरकारने प्रत्येक जिल्ह्याला 10 कोटी सँक्शन केले आहेत. यातून केवळ महिलांनी तयार केलेल्या वस्तू विकण्याचे मॉल तयार होतील आणि त्याच्यातून डिपॉझिट नाही, भाडं नाही, त्याच्यातून महिलांना आपल्या पायावर उभं करण्यासाठी जी घोषणा ही घोषणा म्हणून आता माननीय मोदीजींनी व्यवहारात आणली लखपती दिदी नावाची, ती या निमित्ताने सुरू होईल.
दादा, मुख्यमंत्र्यांनी जे सांगलीमध्ये पंचसूत्री विकासाची दिली, त्यात आता त्यांनी मग पूरनियंत्रणाचा विषय तुम्ही आता सांगितला, त्यानंतर वारणा उद्भव योजना सांगितलं, त्यानंतर तिने IT योजना सांगितलं, त्यानंतर <clears throat> शहरी नाल्याच्या प्रश्नाबद्दल बोलतो, तर त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून तुमच्यावर आहे. तर आता वारणा उद्भव योजना म्हणजे तुम्ही आता शहरी नाल्याचा प्रश्न म्हणता, आता एक साधारण 4-5 महिन्यामध्ये तो प्रश्न मार्गी लागेल.
नाही, मार्चच्या बजेटमध्ये तो विषय मार्गीत लागेल.
आता
अमाऊंट थोडी मोठी असल्यामुळे ती बजेटेड करायला लागेल. 93 कोटीच्या आसपास अमाऊंट आहे समजा. हां, वारणा
वारणा उद्भव योजनेची मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, तर पाणी पुरवठ्याचा जो शुद्धतेचा म्हणजे शुद्ध पाणी पुरवठा आणि नियमित दाबानं पाणी पुरवठा अशा दोन समस्या त्याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, तर त्याचा तुमचा पालकमंत्री म्हणून त्याची अंमलबजावणी नेमकी कशी असणार आहे त्या वारणा?
ते पालकमंत्री या नात्याने या सगळ्या घोषणा व्यवहारात आणण्यासाठी वारंवार ज्या आढावा बैठका घ्यायला लागतील, जसं ते एअरपोर्टसाठी घ्यायला लागल्या. गेल्या 6 महिन्यामध्ये मंत्रालयात माझ्या कक्षातच 3 बैठका आम्ही एअरपोर्ट ऑथॉरिटीबरोबर केल्या, हेलिपॅडसाठी कृषी विभागाबरोबर केल्या. तसं IT पार्कसहित वारणा उद्भवासहित सगळ्या विषयाच्या बैठका आचारसंहितेसाठी मी थांबलो आहे. जिल्हा परिषद निवडणुकांची अनिश्चितता खूपच वाढली, कारण आज 9 क्रॉस झाला. कारण 10 तारखेला फेब्रुवारीच्या 12वीच्या परीक्षा सुरू होण्यापूर्वी त्यामध्ये ZP election व्हायला पाहिजे, तरच आपल्याला शाळा मिळतील. पण आता 1 महिन्याचा नोटीसचा विचार केला तर काय होणार माहीत नाही. ती आचारसंहिता तर लगेच लागली नाही, निवडणूकच पोस्टपोन झाली, तर 16 तारखेला आचारसंहिता संपली. तर आम्हाला सगळ्या ह्या आढावा बैठका करता येतील. आचारसंहितेच्या काळामध्ये आढावा बैठक घेण्यातून सुद्धा गुन्हा दाखल होतो, कारण आचारसंहितेचा अर्थच असा की तुम्ही कोणाला तरी प्लीज करता मतांसाठी.
हो
त्यामुळे बघू, करू लगेच.
आता तुम्ही आता पालकमंत्री म्हणून सांगलीमध्ये एक पालकमंत्र्यांचे सेवा केंद्र किंवा केंद्र सुरू केलं, त्यानंतर आपण मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिरे घेतली, आरोग्य शिबिरांना चांगला प्रतिसाद पण मिळाला. आता प्रश्न असा आहे की ह्या पद्धतीनं आपण चांगलं काम केलं, पण महानगरपालिकेच्या आरोग्य सुविधा म्हणजे महानगरपालिकेचे दवाखाने असतील, महानगरपालिकेचे प्रलंबित हॉस्पिटल असतील, म्हणजे वारणा हॉस्पिटल असेल किंवा इथलं प्रसूतीगृहाचं एक हॉस्पिटल असेल, तर त्याच्यासाठी तुमच्याकडे तुम्ही पालकमंत्री म्हणून ज्या पद्धतीनं आरोग्याचं काम चांगलं केलं तसं महानगरपालिकेच्या आरोग्य व्यवस्थेबद्दलचं तुमचं काय विजन आहे, पुढे काय असं?
इथल्या सरकारी रुग्णालयांमध्ये तर इतक्या अद्ययावत इन्स्ट्रुमेंट्स आपण घेतली.
आणि ते इतक्या रिझनेबल रेटला आपण सामान्य नागरिकाला ऑफर केलं, MRIपासून ते CT स्कॅनपासून, हे सगळं आपण जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून केलं. आता हाच एका अर्थाने आपण म्हणूया की प्राधान्याचा विषय आपण SANGLI महानगरपालिकेच्या आरोग्य व्यवस्थेसाठी करू. एक ह्या निमित्ताने मी असं मांडेन की ज्याची सुरुवात राज्य म्हणून सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केली की प्रचंड CSR या राज्यामध्ये उपलब्ध आहे. एकट्या टाटाच्या ट्रस्टमध्ये 38,000 कोटी आहे, टाटाने आता आपल्याला 3,000 कोटी रुपये दिले. 10 जिल्हे त्यांनी आयडेंटिफाय करायला सांगितले, त्याच्यामध्ये 300 कोटी टाटा देणार, केवळ 330 कोटीमध्ये 30 कोटी आपण टाकले. त्या जिल्ह्यामध्ये एक्सलन्स सेंटर हे टाटा उभं करणार. गडचिरोलीत परवा स्वतः मुख्यमंत्री महोदय पूर्ण झालं, त्याच्या लॉन्चिंगला गेले होते. तर असा जो मोठ्या प्रमाणात CSR आहे त्याची शेवटी SANGLI महानगरपालिका, त्यांना मिळणारं राज्याचं अनुदान, त्यांना मिळणार केंद्राचं अनुदान, याची काही मर्यादा आहे. आणि SANGLI महानगरपालिकेमधलं लोकसंख्या वाढणं, लोकसंख्या वाढल्यामुळे टॅक्सेस वाढणं, याच्याही मर्यादा आहे. कारण आज सांगलीमधला जो दिवसभरामध्ये काही लाखाचा फ्लो आहे तो संध्याकाळी भरून करून आपापल्या गावाकडे जातो. तो नोकरीला येतो, व्यवसायाला येतो, शिक्षणाला येतो, संध्याकाळी पुन्हा घरी. अशा मर्यादित साधनांमध्ये CSRची जोड देऊन खूप गोष्टी करता येतील, जे माझ्या व्यक्तिगत जीवनात मी करतो. माझ्या मतदारसंघातली एकाने एक गोष्ट ही CSRवर आधारित आहे. काल परवा झालेल्या एका कार्यक्रमाचा उल्लेख करायचा म्हटलं तर मानसी नावाने आमचं जे योग प्रशिक्षण चालतं त्याच्या 42 ब्रांचेस आहेत आणि 3300 महिला आहेत. रथसप्तमीच्या निमित्ताने ह्या 3300 महिलांचा सूर्यनमस्काराचा कार्यक्रम आम्ही केला. तुम्ही आला असतात तर सद्गदित झाला असतात, एक तासभर भजन आणि नंतर ह्या सगळ्या 3300 महिलांचे सूर्यनमस्कार. आता हे काय गव्हर्नमेंट योजना नाही, अजून मोठी यादी आहे. तर इथल्या आरोग्य व्यवस्थेला थोडं ती जोड द्यावी लागेल. राज्याकडून पैसे आणू, पण CSRच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याच गोष्टी करू.
दादा, विट्यामध्ये आपला एक ड्रग्जचा कारखाना उघडकीस आला, पोलिसांनी चांगली कारवाई केली, त्यानंतर मग अनेक ठिकाणी, आणि तुम्ही मग त्यानंतर मग नशामुक्त अभियान एक सगळ्या जिल्हाभर राबवलं, सगळ्या शाळांमध्ये सगळं राबवलं आणि त्याचं जनजागृती, त्याचे पोस्टर अभियान सगळं केलं. तरीसुद्धा विरोधकांच्याकडनं SANGLI ही गुन्हेगारीचं कॅपिटल झालेलं आहे, सांगलीत नशामुक्त आणि भयमुक्त वातावरण नाही आहे असं केलं जाते. तर नेमकं काय त्याचं
हे कसं आहे की त्यांना हे कळत नाही की आपण आपल्या राजकीय स्वार्थासाठी सांगलीची बदनामी करतोय. घटना घडत नाहीत का? घडतात. घटना तर कोणी डिनाय करणार नाही, पण घटनांचं गेल्या काही वर्षाच्या तुलनेमधलं पर्सेंटेज काय? म्हणजे आता माझ्याकडे चार्ट नाही, आपल्याला वेळ नाही, पण मी तुम्हाला चार्ट पाठवतो. तर समजा एक 10 प्रकारचे गुन्हे होत असतील, त्यातल्या 8 प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये गेल्या 2-3 वर्षाच्या तुलनेमध्ये कमालीची घट केली आपण.
घट चालली आहे?
एक दोन प्रकारचे समजा खून हा त्यातला सगळ्यात मोठा गुन्हा असेल, तो गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये समजा 2 वाढले, 3 वाढले, वाढायलाच नको, कायद्याचा धाक राहायलाच पाहिजे. पण त्याही विषयामध्ये AIच्या तंत्रज्ञानाने आपण 24 तासामध्ये गुन्हेगार शोधणं, अटक करणं, जामीन होऊ न देणं, चार्जशीट लवकर तयार करणं, केस लवकर चालवणं आणि आता न गेल्या 14पासूनच्या देवेंद्रजींच्या यशातलं एक मोठं यश असं आहे की 9% कन्व्हिक्शन रेट आपण 53% केला. त्यासाठी सरकारी वकील मोठ्या प्रमाणात बदलले, वारंवार तारखा घ्यायला बंदी केली. त्यामुळे ड्रग्सच्या बाबतीत तर यांनी खाजगीमध्ये तर मान्य केलंच पाहिजे. 2.25 लाख शालेय विद्यार्थ्यांचं एकूण 40 तासांचं एक मॉड्यूल डेव्हलप केलं आपण.
जनजागृती
त्याला 600 शिक्षिकांचं 4 रविवार पूर्ण दिवस प्रशिक्षण झालं. या 600 शिक्षक शिक्षिकांचा इंटरेस्ट इतका क्रिएट झाला की दर शनिवारी सकाळी 1 तास not only drugs, sex education and drugs एकमेकाशी रिलेटेड विषय आहे, त्याचं प्रबोधन करता करता मार्च एंडला जिल्ह्यामध्ये 2.25 लाख विद्यार्थी असे असतील की जे ड्रग्सचे जवळसुद्धा जाणार नाही. आणि त्यामुळे विट्याला एक वर्षापूर्वी काय सापडलं म्हणजे सगळे अटक झाले, सगळे जेलमध्ये आहेत, कोणाचं जामीन होऊ दिलं नाही. पण पोलीस दलाला मोठ्या प्रमाणावर बक्षिसं दिली की जो कोणी ड्रगचा शोध लावेल त्याला आम्ही त्याचा सत्कार करू, त्याला बक्षीस देऊ.
प्रोत्साहन दिलं तुम्ही सगळं.
आणि करत करत असं मी दावा करेन की खूप कंट्रोल आपण निर्माण केला.
दादा, तुम्ही सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना SANGLI पेठ रस्ता म्हणजे जो खूप वर्ष पेंडिंग होता, त्यानंतर तुम्ही प्रयत्न करून नितीन गडकरींच्या प्रयत्नांना SANGLI कोल्हापूर असेल, SANGLI इस्लामपूर असेल आणि SANGLI विट्याचं सगळे रोड्स तुम्ही मार्गी लावले की जेणेकरून SANGLI ची कनेक्टिव्हिटी त्यामुळे वाढेल आणि SANGLI शहर विकासाच्या मार्गावर येईल. तर आता प्रश्न SANGLI चा वाहतूक कोंडीचा असा झाला आहे की मग SANGLI ला रिंग रोडची आवश्यकता आहे.
तो आयर्न ब्रिजचं पर्यायी ब्रिज पण तयार झाला.
हां हां पर्यंत हां, तर तुम्ही जे काम केलं तर आता SANGLI ला अशी गरज आहे की रिंग रोड करायला पाहिजे किंवा SANGLI ची वाहतूक आहे की जी सगळी वाहतूक शहरातनं जाते, तर त्याच्याबद्दल तुमच्यात आता पुढचा प्लॅन आहे.
हां,
आता तुम्ही परवा चोकाकचा आपलं SANGLI कोल्हापूरचं पण झालं, SANGLI पुण्याचं पण कामकाज सुरू झालेलं आहे. तर हे जे रिंग रोडचा विषय आहे की जो लोकांची इच्छा आहे की काही रस्ते बाहेरनं शहरात नाही गेले पाहिजेत कारण शहरात वाहतूक कोंडी होते, तर त्याच्याबद्दल तुमच्यात असा काही विचार आहे?
दोन गोष्टीचा SANGLI च्या ट्रॅफिकच्या दृष्टीने आपण विचार केला पाहिजे. SANGLI ची लोकसंख्या जरी पुण्यासारखी प्रचंड वाढत नसली तरी SANGLI तली वाहनं मात्र प्रचंड वाढत आहेत. चांगली स्थिती आहे. जसं 14ला लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी आमच्या एक 10 जणांची बैठक मोदीजींनी गुजरातचे मुख्यमंत्री असताना घेतली, तोपर्यंत ते पंतप्रधानांचे उमेदवार म्हणून घोषित झाले होते. तर त्यांनी आमच्यापुढे खूप चांगलं स्वप्न मांडलं. ते म्हणाले की ज्याची सायकल आहे त्याला आपण हा विश्वास दिला पाहिजे की तुझी टू व्हीलर होईल, जे टू व्हीलर आहे त्याला आपण विश्वास दिला पाहिजे तुझी फोर व्हीलर होईल.
आज सुदैवाने 25 कोटी लोकांना दारिद्र्यरेषेच्या वर आणणं हे जागतिक संस्थेने मान्य केलं. त्यामुळे मग आता GST कमी झाल्यावर वाहनांची संख्या वाढली, वाढत जाणार. आपल्याला लवकर लवकर फ्लायओव्हरकडे जायला लागेल. भुयारी मार्गाकडे जाण्या इतपत की आपलं ट्रॅफिक नाही आहे. आता कोल्हापूरला भुयारी मार्गाची आवश्यकता आहे. पुण्याचा पहिला भुयारी मार्ग हा जवळजवळ आचारसंहितेनंतर त्याची घोषणा करतील.
हां, मुख्यमंत्री साहेब. हां,
शनिवारवाड्यावरून डायरेक्ट भुयारी मार्ग हा स्वारगेटला बाहेर पडेल.
बाहेर पडले.
एवढी नाही स्थिती आलेली आहे. फ्लायओव्हर काही करायला लागतील ज्या रस्त्यावर, कारण शेवटी ट्रॅफिक केव्हा जाम होतं की सगळे एका रस्त्याने जातात. त्याचं डिव्हिजन असं झालं पाहिजे की ज्यांना लांब जायचं आहे त्यांनी वरून जा, ज्यांना मध्ये मध्ये काम आहे त्यांनी खालून जा. मग वेळप्रसंगी त्या फ्लायओव्हरचा डबल लेअर घ्यायला लागेल, जो आता आपण शिक्रापूरकडे जाताना घेतो, जो 11,000 कोटीचा रस्ता आहे की जो ट्रिपल लेअर आहे. त्याचं एक लेअरला मेट्रो जाईल, एक लेअरला 4 लेन जाईल आणि एक लेअरला 6 लेन जाईल. तर असे ट्रॅफिकच्या विषयामध्ये काही ना काही मार्ग काढायला लागतील. आम्ही काढू मार्ग. रिंग रोडचा विषय किती प्रॅक्टिकल आहे, किती काय झालं आहे की SANGLI मध्ये जमिनी मिळणं, अधिग्रहण हा एक खूप मोठा चिंतेचा विषय असतो, कारण सुपीक जमिनी आहेत.
हो, बरोबर, लोकांच्या.
हां, आत्ता पुण्यामध्ये रिंग रोडचं अधिग्रहण आत्ता आत्ता पुन्हा ॲक्विजिशन खूप चांगला रेट दिल्यामुळे झालं. दम निघाला त्या कलेक्टरचा, मग झाला आता पूर्ण आणि त्याचं टेंडर निघालं, त्याची वर्क ऑर्डर आता निघेल. थोडा स्टडी करू.
दादा, तुम्ही 2017 साली ज्या वेळेला इथं आला त्यावेळेला तुम्ही सर्वप्रथम एक असा करिश्मा करून दाखवला की भाजपची स्वबळावर तुम्ही सत्ता मिळवून दाखवली. तर आता मात्र तुम्हाला आणि भाजपला पराभूत करण्यासाठी ज्यांनी एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढवली, जे एकमेकाच्या विरोधात टीका करत होते, ते सगळे एकत्र येऊन तुमच्यावर बोलतात. तर कालच जयंत पाटलांनी असा विषय केला की भाजपची अवस्था ही पिंजऱ्यातल्या मास्तरसारखी झाली आहे की तेच तुंतुण वाजवत बाहेर फिरतात आणि तेच वेगळा विषय नॅरेटिव्ह सेट करतात. तर नेमकं काय या आरोपाला तुम्ही उत्तर द्याल?
जयंत पाटलांना मी असं म्हणेन की पहिले तुमची स्थिती काय झाली याचा अभ्यास करा. ईश्वरपूरसारख्या एका शहराच्या निवडणुकीमध्ये तुम्ही इतके अडकलात की जिल्ह्यामध्ये आटपाडी आणि विटा आणि जतला तुम्ही जतलाही गेला नाहीत, राज्याचे नेते राज्याचे अध्यक्ष होतात, इतकं तुम्हाला एका ठिकाणी आम्ही जखडून, ठीक आहे, यश नाही मिळालं आम्हाला, काही कारणं त्याची असतील.
जत
त्यामुळे तुमची स्थिती पार्टीमध्ये राज्याच्या राजकारणामध्ये एक लिंबू टिंबू झालेली आहे. हां, त्यामुळे तुम्ही आमची स्थिती पिंजऱ्यातला पिंजरा सिनेमातला मास्तर वगैरे करण्याचं कारण नाही. तुमच्या पक्षाची स्थिती आली आली आहे की आम्हाला घ्या की हो, आम्हाला घ्या की हो, आम्हाला घ्या की हो. कळलं मी काय म्हटलं ते?
बरोबर.
आणि काय अजून दिल्ली या या म्हणायला तयार नाही आहे.
<laughs>
त्यामुळे तुमची स्थिती अशी झाली आहे की अजितदादांना घ्या की हो, घ्या की हो, मग अजितदादांनी तुम्ही दिल्लीला म्हणताय घ्या की हो, घ्या की हो. नाही, त्यामुळे एक काळ असा झाला की 4 खासदार आणायचे, दिल्लीत मंत्रिपद मिळवायचं. हां, 30, 32, 40 आमदार आणायचे, राज्याच्या राजकारणामध्ये 10 पदं घ्यायचे. ही कमी क्षेत्रामध्ये पक्ष, कमी आमदार तरी राज्यामध्ये पार्टिसिपेशन, कमी क्षेत्रामध्ये खासदार त्याच्या आधारे दिल्लीमध्ये पार्टिसिपेशन. हा विषयच संपला, तुमचा रिलेव्हन्सच संपला.
दादा, तुम्ही गौप्यस्फोट करताय म्हणजे ते अजून तुम्ही गौप्यस्फोट असा करताय, अजून ग्रीन सिग्नल मिळालं नाही दिल्लीकडनं काही विषयांना, इनडायरेक्टली अप्रत्यक्ष.
हां, गौप्यस्फोट करत नाही. इतके वर्ष काम केल्यानंतर एक आकलन असतं, बॉडी लँग्वेजचं रिडिंग असतं की काय बॉडी लँग्वेज आहे.
ते तुम्ही एका एका ठिकाणी असं म्हटलं की जर राष्ट्रवादी एकत्रित आली तर मात्र आम्हाला त्याच्याबद्दल अभ्यास करावा लागेल.
नाही नाही, मी नेहमी नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, नेत्याने आज्ञा करायची नसेल त्याने इच्छा व्यक्त करायची. आम्हाला नेत्यांनी म्हणजे दिल्लीतून इच्छा व्यक्त केली गेली की खरं आमचं म्हणणं होतं की कारण नाही, आमचं आणि शिंदे सेनेचं उत्तम चाललं आहे, पण काही गणितं केंद्राचे असतात, लांबची विजन असते, आपल्याला ती कळत नाही. त्यामुळे नाही की घ्यायला लागेल. आम्ही मग आधीची खळखळ बंद.
<laughs>
हां, आत्ता समजा विषय असा आला, म्हणजे मी एका बाजूने विश्लेषण काय केलं की आमची पिंजऱ्यातल्या मास्तरसारखी झाली, तुमची आम्हाला कोणती घ्या की हो झाली. पण उद्या हे म्हणत असताना मी तोंडावर पडेन, मला त्याचं काही दुःख नाही. पण आज माझं ॲनालिसिस हे आहे, तोंडावर पडेन की केंद्र म्हणाले की नाही हे दोघे एकत्र येतील आणि ते तुमच्या सत्तेमध्ये पार्टनर होतील, होतील. नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, त्यांना आमचं कळतं, आपण जास्त डोकं चालवायचं नाही.
हो,
पण त्यावेळेला तो प्रश्न निर्माण होईल तो तुम्ही उपस्थित केला पाहिजे. तो मी त्यांना ज्यावेळेला घेतलं महाराष्ट्रात त्यावेळेला उपस्थित केला.
बरोबर.
अहो म्हणजे आपल्याकडे आलेली संख्या बघा, त्यांना आपण अजून ॲब्सोल्यूट करू शकतो. ते नाही काही भविष्यातले विषय आले, ओके, नो प्रॉब्लेम. आताही प्रश्न माझ्या मनात आहेत की ह्यांचं व्हायचं काय, म्हणजे हे काय मॉडेल आहे, मॉड्यूल काय आहे, मला प्रश्नच आहे.
हां हां. <laughs>
त्यामुळे मी परवा लोकसत्तामध्ये ते व्यक्त केलं.
तर हां, दादा, शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की तुम्ही मागच्या वेळेला एक अतिशय अचूक असं भविष्य वर्त केलं होतं की आम्हाला भाजपला 41-42 जागा मिळतील आणि बरोबर तेवढ्याच जागा तुम्हाला मिळाल्या. तर आत्ता महापालिकेत तुम्ही स्वभाव लढताय, तर तुमचं स्वतःचं अनालिसिस काय आहे, किती आपल्याला जागा मिळतील, आपला महापौर किती येणं बसेल असं तुमचा अंदाज आहे?
55,
55 आपल्याला भाजपला जागा मिळेल.
एकट्या भाजपला 55 मिळतील, RPI बरोबर आहे. जयंतरावांना तोही मुद्दा पुन्हा एक पाऊल मागे जाऊन असं म्हणेन की काय तुमची वाईट स्थिती आली हो, तुम्ही आणि संजय काका एकत्र, विशाल पाटील आणि संजय काका एकत्र, म्हणजे कोणी शिल्लकच नाही राहिला मार्केटमध्ये.
<laughs>
आम्ही जर एवढे वीक होतो तर तुम्ही ॲडजस्टमेंट करायला नको होतं ना. ॲडजस्टमेंट माणूस काय होतो, अगतिकतेतून करतो.
ती जागतिकता आहे, जागतिकतेतून तुम्ही सगळे एकत्र आला आहे आणि त्या एकत्र येण्यातून स्वप्न पाहत आहे. काल इथले सगळेच विरोधी पक्षाचे नेते माझ्याशी कनेक्ट आहेत. त्यातला एक नेता म्हणाला की बाकीच्यांचं माहीत नाही, आमच्या मात्र 11 येतील. माझ्या माहितीमध्ये तुम्ही लढवल्याच 15 ना म्हटलं.
<laughs>
म्हटलं आमचा स्ट्राईक रेट चांगला असेल तर आमच्या 11 असेल. अरे काय स्वप्न बघतात, लढवायचे 11 नाही 15 नाही येणार 11. इतरांचं विचारू नका, आमचं बघा, मग 11वर महापौर आणणार आहे काय? तर इथे प्रत्येकजण आपलं SANGLI मधलं अस्तित्व टिकवण्याच्या प्रयत्नात असताना आम्ही त्यांची केअर करण्याचं कारण आमच्याकडचं उमेदवार निश्चिती व्यवस्थित झाली आहे, प्रत्येक प्रभागाला सिनियर लीडर पालक झाला आहे. उत्तम करू 55 55.
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला परत कुठल्या महायुतीच्या कुठल्या पक्षाची मदत घेण्याची आवश्यकता येणार नाही असं तुम्हाला समजा घ्यावी लागली तर अशी काय?
राजकारणामध्ये सकाळी म्हणजे ह्या SANGLIतच मी होतो, बहुतेक दादाने आम्ही एकत्र जेवलो आणि आता सह्याद्री पकडायची कारण आमच्या खासदार मेधा कुलकर्णी मुलीचं लग्न होतं, तेवढा देवेंद्रचा फोन आला, दादा बाहेर उठलो, तर मला प्रश्न विचारायची सवय नाही, <clears throat> निघालो.
हां हां,
मग पहाटे 4ला पोहोचलो, तर माझ्या बेडला चिठ्ठी लावली होती, ते आवरून तयार राहा, 8 वाजता राजभवनमध्ये जायचं. तरी माहीत नाही का राजभवन जायचं. 8 वाजता राजभवनमध्ये गेलो तर बघितलं,
म्हणजे अजित पवारांच्या शपथविधीबद्दल बोलताय तुम्ही.
त्याचंच वर्णन करतो ते मी त्याला साक्षी आहे.
त्यावर
त्यामुळे उद्या जर इथे कमी नाही पडले तरीसुद्धा आमच्या मुख्यमंत्र्यांनी हा आदेश दिला, पुन्हा एकदा इच्छा व्यक्त केली की आधी निवडणुका झाल्या, तुम्हाला 55 मिळाले आहेत, त्यांचे 7च आहेत, तर त्यांनाही तुम्ही काहीतरी द्या. तर त्यांनी म्हटल्यानंतर आमच्याकडे मुख्यमंत्री बदलाचा विषय कधीच का नाही आला. तर देवेंद्रजींशी आम्ही खूप डिबेट करतो. तर एका क्षणाला म्हटलं ठीक आहे, म्हणजे आपण तुम्ही म्हणाल तसं करू, आणि अतिशय मनाने त्या निर्णयामध्ये पार्टिसिपेट होतो.
SANGLIमध्ये असा एक प्रयोग दादा तुमच्या यांनी केलं की SANGLIत 8 आपण भाजपनं मुस्लिम उमेदवार दिले आणि हा एक नवीन चर्चेचा विषय ठरलेला आहे आणि राज्यात सुद्धा एक काही वेगळा विषय आदर्श असा म्हणून पाहतो. तर तुमचं काय याच्याबद्दल तुमच्या?
खूपच मोठा विषय आहे, त्यामुळे अगदी शॉर्टमध्ये कसं सांगता येईल बघतो. <clears throat> केव्हा तरी ह्या देशामध्ये मुस्लिम समाजाला ह्या देशातच राहायचं असल्यामुळे 4 कोटी मुस्लिम समाज हा 47 नंतर 23 कोटीवर गेलेला आहे. हिंदूही 36 कोटीवरून 142 कोटीवर गेला, 142वरून 23 वजा करू, हिंदूही 36 कोटीवरून 120 कोटीवर गेले आहे. एवढा मोठा मुस्लिम समाज हा हिंदू समाजही धक्के मारून बाहेर काढू शकत, it's not practical.
आणि एवढ्या मोठ्या हिंदू समाजाला तुम्ही वाढला ठीक आहे, त्या प्रपोर्शन हिंदू वाढले, यांच्याशी रोज उठून संघर्ष करून तुम्ही तुमचा विकास नाही करू शकत. तुमचा विकास तुम्ही करू शकणार नाही. आपापसात भांडण्यामुळे देशाच्या विकासाला खीळ बसेल. आणि विचारपूर्वक तात्विकदृष्ट्या मुस्लिम नेत्यांना कन्व्हिन्स व्हावं लागेल की आपल्याला ह्या देशात मुख्य प्रवाहात यावं लागेल.
मुख्य प्रवाहात यावं लागेल.
<clears throat> त्याचे काही पॉझिटिव्ह प्रयत्न सुरू झाले, म्हणून मी म्हटलं की एवढा वेळ तुम्ही मला देणार नाही. पॉझिटिव्ह प्रयत्न सुरू झाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सरसंघचालकांबरोबर एक पूर्ण दिवसाचा मुस्लिम मुल्ला मौलवींचं पूर्ण दिवसाचं डिबेट झालं, ते पॉझिटिव्ह डिबेट झालं.
हो हो, दिल्लीत झालं मोठं पॉझिटिव्ह.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की एखादं दार बंद म्हणजे लांगुलचलन आम्ही कधीच करणार नाही, अनुनय आम्ही कधीच करणार नाही, अपीजमेंट आम्ही कधीच करणार नाही. हां, धर्मनिरपेक्षतेची आमची व्याख्या जी आहे ती सर्व धर्मांना सामान्य आहे. तुम्हाला जास्त नाही आम्हाला कमी नाही, नाही. नेहमी उदाहरण दिले जातं की छत्रपती शिवाजी महाराज हे धर्मनिरपेक्ष होते, होतेच ना. त्यांनी सगळ्यांना जागा दिल्या, तुम्ही मस्जिद बांधा, तुम्ही चर्च बांधा, पण रोज शंकराच्या मंदिरामध्ये रायगडवर अभिषेक केल्याशिवाय बाहेर पडत नाही.
हो,
हे माझं स्वातंत्र्य आहे, ते तुमचं स्वातंत्र्य आहे. That is called सर्वधर्म समभाव. आमच्या धर्माला मात्र जास्त नाही, तुमच्या धर्माला नाही, नाही असं नाही चालणार. उपासना पद्धती प्रत्येकाला आपली आपली अवलंबता येते. हे हिंदू तत्वज्ञानाने 12,500 वर्षापूर्वी मांडलं की शंकर मानणारा हिंदू, काही न मानणारा पण हिंदू, पूर्ण नास्तिक.
नास्तिक पण हिंदू. हो,
हां, मग ही जर आमची हिंदू शब्दाची धर्मशब्दाची व्यापक व्याख्या आहे की उपासना पद्धतीशी धर्म जोडला नाही, धर्म हा जीवन जगण्याच्या धारणेशी जोडलेला आहे.
संस्कृती पद्धती
तर तुम्ही तुमच्या मस्जिदमध्ये जा, आमच्या मस्जिदच्या बाहेर गणपतीची मिरवणूक चालणार नाही हे आम्हाला मान्य नाही. चालत ना, आम्हाला काय करायचं? तुम्ही असंही म्हणायला हरकत नाही आमची प्रार्थना चालली की जरा 5 मिनिटं थांबा घेऊ, जाणार आहात तर म्हणून दगडं फेकणार, हे नाही चालणार. याचा एकदा नीट कार्यपद्धती लिहून काढायला लागेल. पण मान्य आहे आम्हाला की बा तुमच्या मस्जिदीवरच्या भोंग्यांना आमचा विरोध असेल तर तुम्ही असं म्हणा, बा तुमच्या मंदिरावर सकाळीच तुम्ही भजनं कशी लावता, हां बसून बोलू या विषयावर.
चर्चा करून विषय
आणि त्यामुळे 23 कोटी मुसलमानांना सामावून घेताना अनुनय नाही, अपिजमेंट नाही, बोटचेपेपणा नाही, पण त्यांनी जर तयारी दर्शवली,
मुख्य प्रवाहात येण्याची त्यांची तयारी असेल तर तुम्हाला काय?
वंदे मातरम म्हणायला त्यांची अडचण नसली, ह्या भूमीला आपली माता मानायला यांची अडचण नसली.
हां,
आमचे पूर्वज आणि त्यांचे पूर्वज एकच आहेत. हां, DNA हा तर फारच मोठा विषय झाला, पण पूर्वज आमचे एकच आहेत, ते मानायची त्यांची तयारी असली तर मुद्दाच नाही.
DNA कसं असं भागवत
माझा एक मुस्लिम मित्र डॉक्टर आहे, तर त्याला म्हटलं मला मराठीत कुराण आणून दे. त्याला मला आणून दिलं आणि ते खूप पेन्सिलने अंडरलाईन करून मी त्याची खूप डिबेट केलं.
अभ्यास केला.
हा खूप मोठा विषय आहे.
चालेल. आपल्यासमोर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील होते. त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की 55 जागा भाजपला मिळतील आणि भाजपचा महापौर या SANGLI महानगरपालिकेमध्ये राहील. आपण त्यांना त्यांच्या पक्षकार्याला शुभेच्छा देऊया. नमस्कार.